नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गाव खापरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठा या ठिकाणी मका पिकाची पाहणी करता आलेलो आहे. आपल्यासोबत शेतकरी भाऊ पण सोबत आहे आपल्या. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मका वाणाबद्दल. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. Babasaheb Mahadu Bhalerao.
बरं, मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव तीस छत्तीस शहात्तर चौऱ्याहत्तर.
बरं, कुठल्या वाणाची लागवड केलेली आहे तुम्ही?
हे भारती पंचायतचे सर.
अच्छा, तर काय वाटलं वाणामध्ये?
वाहनात एकदम भारी, काही असं हे नाही आहे, कणसं बिनसं एकदम मस्त मजबूत आहे.
बरं, याच्यावर
म्हणजे बुडापासून तर शेंडापर्यंत कणस चांगलं भरलेलं आहे बा.
अच्छा, बरं, याची उगवण क्षमता कशी होती?
कोकण क्षमता पण चांगली सर.
तरी समजा किती टक्के उगवलं?
तरी पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास होती.
पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास उगवलं. बरं, अं, दुसरं आळी वगैरे कशी होती?
नाही, आळाईचं जरा कमी आहे त्याच्या आजार इतरपेक्षा.
अच्छा, आळीचा कमी. बरं, आम्हाला एक कणूस सोलून दाखवा ना.
बरं बरं चालतं.
बुडापासून तर टोकापर्यंत दाणा भरलेला आहे.
हम्म, हम्म.
एकदम याला कलर वगैरे आत्ता तरी छान दिसतोय. तर तुमचं काय मत राहील, येणाऱ्या वर्षी शेतकऱ्यांनी लागवड करायला पाहिजे का कसं?
हा, करायलाच पाहिजे, म्हणजे चांगली आहे बा.
चांगलं आहे.
हम्म.
बरं, तुम्ही हे वाण लावून समाधानी आहात?
समाधानी आहे म्हणूनच तर चालली.
ओके ओके, चालेल, धन्यवाद.